फिके पडता तो ती आता पण शेटानी नाही आणि पहिले पण शेटानी होती. असा बोलतो, आली आणि गेली बोलतो लगेच. हा, चालतो वॉकला तो चालतो ना.
मॉन्टी काय करतोय?
हा, तसा चालतो तो.
ए मॉन्टी, मनी खाली उतार, ये इकडे, ये मॉन्टी जवळ ये.
तो बोलला लागला ना पायात.
ए काय घाणेरडं खाजवतोय?
मग काय किती काय केलं?
ये मॉनीला बोलो, मनीला उभं राहा मॉन्टी, ये मॉन्टी ये, ये लवकर ये ये.
अरे तू काय केलं पर्सनल?
मनी आली बघ, तुला बोलवलं आणि मनी आली.
हा, मग तेच सांगितलं ना तुला, काय त्रास आहे का म्हणून.
येडी आहे मनी. काय करतो मॉन्टी?
हा.
हा आमचं मॉन्टी आहे बघा, हा आमचं मॉन्टी आहे, मॉन्टी.
आळूवडी तू कशी करते आळूवडी?
आणि ही बघा, ही मनी,
अगं काय तुला चपात्या आणायला आवडतात.
ही मनी म्याव म्याव करते. जेवण दिलं तरी म्याव म्याव म्याव, दिवसभर खाते तरी म्याव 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 चालूच असतं तिचं.
नाही नाही, आपल्यासारखे.
तिला काहीच काम नाही, कारण घरामध्ये उंदीर नाही आहे, कोण नाही आहे ना, मग फक्त खायचं झोपायचं, खायचं झोपायचं बस.
आणि तू नाही,
बघा ही बघा, ही बघा, ही बघा, हे बघा, बघा माझ्याजवळ खाऊ मागते बघा, हावरी आहे ही.
किमा. आणि तू मम्मीला जायचं किमा घालूच येत नाही करायची.
हे बघा कशी खाऊ मागते बघा, बघा बघा, खायचं खाजवायचं झोपायचं.
तू बघितलीस ना ग?
बघा माझ्याजवळ खाऊ मागते बघा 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 बघा.
आणि
माझा मॉन्टी गरीब आहे बिचारा. मॉन्टीचा टायमिंग आहे, 2 टाईम जेवतो, 2 टाईम संडासला जातो, 2 टाईम बाहेर फिरायला जातो आणि घरामध्ये बाहेर झोपतो आणि मग व्यायाम चालू. आणि कुणाला घरामध्ये यायला देत नाही. बघा पट्टा सुटलाय, फिरतोय, मजा करतोय.
तुला बघ पाड्याची.
बघा मॉन्टी ये इकडे, ये ये मॉन्टी ये. आला बघा, आला, हा बघा. आणि हे बघा, हे बघा मम्मी झोपली आहे मॉन्टीची. हे बघा फोनवरती बोलते, मम्मी झोपली आहे बघा मॉन्टीची, फोनवरती बोलते.
हा.
आणि मॉन्टी बघा.
हा. मग
तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.
हा, जाणार आहे कामाला, एक काम कर.